स्वच्छ सांगली हेल्थी सांगली ही संकल्पना कृतिशील उपक्रमातून साकारण्याच्या मोहिमेला आज प्लागाथॉनने सुरुवात झाली. गुलाबराव पाटील शैक्षणिक संकुल आणि पृथ्वीराज पाटील फाउंडेशन यांच्या वतीने हा उपक्रम राबवण्यात आला. काँग्रेसचे शहर जिल्हाध्यक्ष पृथ्वीराज पाटील यांच्या वाढदिवसाचं औचित्य साधून सकाळी शहरातील प्रमुख पेठातून स्वच्छतेसाठी एकजुटीने पाऊल उचलण्यात आलं. त्यात विविध संस्था, संघटना सहभागी झाल्या. श्री पृथ्वीराज पाटील यांनी सन दोन हजार चोवीसमध्ये वर्षभर सांगली पंचक्रोशीचे आणि सांगलीकरांचे आरोग्य या विषयावर प्राधान्याने कामाचा निश्चय केला. त्यात शुद्ध पाण्यासह सामाजिक आणि व्यक्तिगत आरोग्यासाठी सांगलीकरांच्या हातात हात गुंफून काम केलं जाणार आहे. त्याची सुरुवात सकाळी चालण्याचा व्यायाम करत कचरा वेचणे आणि तो एकत्रित करणे या स्वरूपात म्हणजे प्लागाथॉनने झाली. पृथ्वीराज पाटील म्हणाले, स्वच्छता ही एक दिवसाची प्रक्रिया नाही, ती सवय बनली पाहिजे. त्यासाठी व्यापक कार्यक्रम घेऊन आम्ही तळागाळात पोहोचत आहोत. जनतेचं सामुदायिक पाठबळ मला हवंय. सांगलीसाठी स्वच्छ व मुबलक पाणी मिळावं हाही संकल्प आम्ही केला. पृथ्वीराज पाटील यांनी प्लागाथॉन स्वच्छता अभियानास झेंडा दाखवला. राजवाडा चौकातून मोहीम सुरू झाली. कचरा उठावासाठी झाडू, प्लास्टिक बुट्ट्या व मोठ्या पिशव्या, ग्लोव्ज व मास्क देण्यात आले. शनिवार बाजारातील कचऱ्याचे मोठ्या प्रमाणात संकलन करण्यात आलं. राजवाडा चौकापासून गणपती मंदिरापर्यंत स्वच्छता झाली. कचरा महापालिकेने नेला. निर्धार फाउंडेशन, सांगली मॅरेथॉन ग्रुप, कृष्णाई जलतरण संस्था, रॉबिनहुड ग्रुप, सरकार ग्रुप, आरोग्य ग्राम संस्था, रणमर्द ढोल ताशा पथक, महानगरपालिका कर्मचारी, घनश्यामनगर कला क्रीडा मंडळ, गुलाबराव पाटील शैक्षणिक संकुल, पृथ्वीराज पाटील फाउंडेशन, सतीश दुधाळ, राकेश दडन्नावर यांनी सहभाग नोंदवला. त्यांचा गौरव करण्यात आला. Bhagyoday society, state bank housing society Abhaynagar, Shriram housing society Shindemala, Sahyadri pride society यांना स्वच्छ सोसायटी म्हणून गौरवण्यात आलं. श्री गणरायाची आरती झाली. पृथ्वीराज पाटील फाउंडेशनचे अध्यक्ष बिपिन कदम यांनी आभार मानले.